कोण आलं काय बाय तिकडून, कोण आहे काय? नवीनच गाडी दिसते बाय, काय कळाना बी कोण आहे ती, दिसाना बी नीट ओळखू बी येणार बाय, काय नाही खरं.
आलं का?
उतरू.
मग आता गाडीवर झोपते काय? एवढ्या लांबून थकून आलोय आपण, हे कोण उचलणार?
हम्म.
सगळंच करायचं नवऱ्याने, आहे का नाही? भावरा करायचा. आयो, आई स्वागताला दारातच बसलेली.
हम्म.
आई ये सासूबाई, चाकी दर्शन घे की.
बरं चला.
मी इकडून येतो, बॅग राहू दे. सून आहे सून.
हा अगो बाया, तो, तो करून आणली काय लगेच?
हा मग हा मग
काय तरा झाली बाबा तुझी, तू एकटाच करून घेऊन आला.
काय करणार आहे तो त्या मा म्हणजे मामाच्या चार पोरी कशा दिसतात ते?
हं अरे त्यांच्यापेक्षा त्या हिच्यापेक्षा त्या सरस आहेत मामाच्या पोरी.
काय ते पाचा पाचा तेल लावी ती, काय तिचे बाचाळे दात बघितले का उलटी ती मला.
हा आणि बरं झालं बाबा, आता ही शेतीत काम करेन का एकटा करून घेऊन आला ती हे साठवायचं.
अगं तू शिकव की
काय बाबा बरं झालं वावरात काम केलं तर, नाही तर काय कसा कारच होईन.
करण की.
हिच्याहून मग जरा मीठ मावऱ्या टाकावं लागते उतरून आण तरी मग तो आणली करून तर येऊन मीठ मावऱ्या टाकते उतरून तिच्यावर.
अगं तू इदालची मोठी आहे, तुला आणावं लागेल.
हा
ती सूनबाई आता लक्ष्मी घरात येईल.
हा
लक्ष्मीला घरात यायचं म्हणजे काहीतरी उतरून टाकावं लागेल ना तुला.
असं झालं होय.
मग पाया पडू दे तिला, पाया पडू दे तुझ्या आधी.
नाही बरं केलं बाबा. वाकवण का
वाकली की आता
कल्याण हो बाबा, टाकी ते बाबा उतरून, म्हणजे लक्ष्मी चांगली कामा धंद्यात तरी लागत.
चिडल्यात वाटतं,
आईच्या पाया बिया नाही पाडता आलं का? नुसती थांबली तिथं.
विसरले मी.
हो तुला रस्त्यात सांगितलंच,
टाकते बाबा उतरून मीठ.
अहो हे काय करताय तुम्ही?
हे अगं हे लिंबू उतरून घेते.
अ, लिंबू
हा
याचं सरबत करायचं असतो, हे काय असं ओवाळताय?
सरबताला आहे हे, हे सरबत आहे वय लिंबू आहे, त्याला दुसरं नाही का सरबत कराय? हे मीठ आहे म्हणजे मीठ ते उतराय म्हणजे सुना नीट राहत्यान.
तर हे मीठ कशाला?
हे हा इकाडी पद्धतच नाही अगं, वाईट नाही, चांगली आहे, पण नीट राहत्यान ना म्हणजे मीठ उतारल्यावर, मीठ उतारल्यावर जरा खात्यान बी नीटन राहत्यान बी.
नीट म्हणजे मी वाईट आहे का? हम्म. बर.
लक्ष्मी आली म्हणल्यावर आता नको का मीठ टाकाय उतरून, टाकी ते मीठ उतरून.
हम्म. ठीक.
लांब फेकून दे. आणि लिंबू माया पाया खाली जायचं, मलाच नजर लागायची.
हम्म.
तुझी नाही रे, गावातल्या लोकांची. कसे बघत होते टाकामाका.
बघणारच मी, आले ना.
हा सुंदर स्वप्नातली परी काय हे काय नवीन?
किती गरम होतं इथे.
इथं गरम होणारच गाव आहे ते, काय सिटी काय? काय बोलते अजून बोल, काय जास्त. आई आली का? बस बस.
ते बाबा आता तुम्ही कामधंदा बरं झालं आला,
आता हाय तुला चांगली लेकी सारखी, जीव लावा,
बरं झालं, बरं केलं. बर लीक लिकी कमीच होत्या मला, बरं झालं लिकी सारखीच पाहिजे होती सुनबी.
जीव लावावा तिला, लावशील ना जीव?
बरं आहे. हा म्हणजे इथून मागं काय जीव नाही लावला तर काय कमी केला काय तवा बा, आता जीव नाही लावायची तुम्हाला.
पण ती आता नवीन आली ना.
आता तुझ्या पद्धतीने तू आणली म्हणले आता जीव लावायची काय मला टेन्शन आहे का?
केस नीट कर गोल्डन.
नाही बरं आहे तसा चंब तशीच आहे आताची फॅशन, आता तुझ्या मनावर पाहिली ना. आणि कशाला सांगतो आता? हा आधीच नाही सांगता आलं का नीट?
म्हणलं सांग वा, ते येताना उडले होते गाडीवर येताना.
हा गाडी ओढी होती चुपून चापून बांधता नाही आले चालले गळ्यात उड्या मारीत.
रा आता तूच म्हणली स्टाईल राहू दे, मग ठेवले त्यात काय.
हा बरी टाईल ठेवली, जोरात ठेवली बाबा. आताची पद्धतच तशी आहे ना, तुमच्या मनावर पाहिली.
काय रागाने बघते आता तिला, बस बीस म्हणाव जरा बाजूला.
बसन की मग आता तिला बसायचं कळा नका. बस बाया, इतकं शिकावं लागत काय आताच्या पुरीला बसायचं?
कसं आहे, तू मोठी आहे, तू बोलल्याशिवाय ती कशी ऐकणार आहे?
मग बसायचं कळा ना म्हणल्यावर काय जोक झाला बाबा, काय तारा झाली तुझ्या बरं, काय लेकर इथं असाच असावा हिरो.
काय आई तू नुसते तानेच मारते राव.
हा मग त्यात ना जलामला हिरा, याच्या पोळ टोपीला मोत्याचा तोरा, असं हिरो आहे.
हा तुला तर तुम्हीच लावला ना, चुकी तुमची.
हा हा
म्हणली मग आम्हाला लय भारी भारी पोरी आता बघायला.
म्हणून केली ना बघा ना, आता लय वाळाकलं मनाने जख मारले ना, आता काय सांगत.
हा मग पण चांगली केली ना, चार पेक्षा एकच भारी.
हा बरी केली, बरी झाली. हा हा तुझ्या मनाची हवस आता होईन ती बघ, पेंटील धरभर उठबस करीन तुझी, नीटच करीन तुला बघ
काय नाही करीत, सगळ्या सारख्या नसत्यात, समजून घेणारा माणूस पाहिजे माहितीये का?
तुझ्या मन. बर गी
अगं कुठं त्या पोरी चारींपेक्षा ही भारी.
लय हुशार रे तू. असंच असावं, पण आपलं तुपलं गणगत ओळखलेलं परवडत असतं, आपल्या गणागोताचं चांगलं होत आहे का?
गण गणुगात बरोबर टायमावर टांग मारतय.
हा नाही मग बरं झाली बाबा आता तुझ्या मनाची हवस.
मामा म्हणला नोकरी पाहिजे सरकारी, कुठं एवढं वावर आहे कशाला नोकरी पाहिजे?
बर हा नाही मग बरं आहे, बरं आहे, खरं आहे त्याचं बी विचारित पुशित आता ते कामच केल्या शाळा शिकल्या नोकर नाही लागत काही.
आणि शेती काय वाऱ्यावर सोडायची काय?
मग कोण नाही काय मागं कराय धराय.
कोण आहे? एकटाच आहे आणि एक पोरगी, आता पोरीचं लग्न झालंय.
हा बरं नाही बाबा काही नाही गरज मला, करा नाही तर राहू दे.
तू करणार आहे का आता शेती? मला तेच म्हणलं, एक सून आणावा चांगली, तुला चहा देईल, तुला पाणी देईन, ऑर्डर केलं का आला, हे चाय लाव,
हा लवकरच खावं लागन मला तोंड बांधूनच.
हे कॉफी लाव, हे
हा बर बर. हा मग तुझी तशी शायनिंग असल्यावर मला बी येईल पोटभर.
हा तुला सगळं येईल, काळजी नको करू.
हा काय चालतंय अगं, अशी काय करते? हा साडी चुरगाळी ती का काय?
काय नाही होणार त्याला, दहा हजारची साडी आहे ती.
हा
हो, माझ्या मम्मीने घेतली आहे.
बया नक्की दहा हजाराची?
हो, काहीच नाही होणार आहे बघ.
बया म्हणून चुरगाळा, मी म्हणलं चुरगाळी तीच हाताला धरून.
हा काय का रे बाय, मम्मीने घेतली दहा हजाराची साडी. नांदा आल्या घेतली का आधीच घेतली ती?
आत्ताच घेतली, नवीन नवीन आहे
निघाल्या घेतली होती काय? असं आहे होय, नवीन आहे होय.
लग्नात येतानाच दिली गिफ्ट,
नक्की.
गिफ्ट.
लय प्रेमाने दिली ना गिफ्ट आईनी पोरीला.
हा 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 दिसती बाबा तशीच. I I हौशी असत्या तारा आताच का.
श्रीमंत फॅमिली एक नंबर.
हा हा
ते सोनं बिनं बघ किती, दोन एक तीन लाखाचं गाळ्यात,
हम्म.
केलं असं ना तेवढं.
चार पाच फ्लॅट येत मुंबईला. इथं आपण राहतोय साध्या घरात.
हम्म.
हा मग त्या फे फॅटचं भाडं आहे तेवढं तूच घातलं का याच्यात?
मग अगं म्हटलं आपल्याला एखादं भेटन फ्लॅट, तिकडंच इकून फुकू, इकडं पैसे घेऊन येऊ.
हा म्हणून असं केलं होय.
हाय.
मग बरं केलं बाबा. मग लईच मो- मोठा घेतला काय फॅट?
फॅट? अहो फॅट नाही, ते जाड माणसांना म्हणतात, ती चरबी असते ना त्याला.
मग हा हा म्हणजे
फ्लॅट फ्लॅट
चार भिंतीचं घर.
हा त्याला म्हणतात होय
हा
फ्लॅट
बंगलं म्हणतात का फॅट म्हणतात?
फ्लॅट
इंग्लिश मध्ये,
हा इंग्लिश मध्ये काय सांगशील इंग्लिश मध्ये?
शहरातले इंग्लिश जास्त बोलतेत.
अरे तीन मजली चार मजली बंगलं म्हणतात.
फ्लॅट
नाही, ते चार पाच मजली जे असतं ना त्याला फ्लॅट म्हणतात, बिल्डिंग म्हणतात.
हा
अगं त्याला मग बंगला म्हणतात, पण बंगल्याच्या आतल्या घराला फ्लॅट म्हणतात. कळलं आता?
मग हा कळलं बा.
कळलं कळलं.
हा घेते कळून कळून आले तिकडे माती जाऊ नवीन काय बी निघाले.
जा आता सुनबाईला आत घेऊन जा.
हा करीन की आता स्वयंपाक पाणी आले म्हणल्यावर.
तिला काय येतंय स्वयंपाक करता?
मग
काय नाही काय नाही.
अरे देवा, मग नुसती पोह्यावर आहे, काय पोहे खाऊन तिला नाही स्वयंपाक करता, काय खाते काय करते?
अगं धुतलेलं ताट पण धुत नाही, म्हणजे धुतलेलं नाही काय म्हणतात त्याला, जेवलेलं ताट पण धुत नाही तिची आई.
म्हणजे जेवलेलं आणि तूच धुत होता का इतक्या दिवस मग ताट? बरं झालं मग आईला का नाही आली सगळं केली असती चेदारी मग तुझी बी तिची बी.
जाऊ दे आता.
आपण नसतो करीत बा तिकडं करा नाही तर माती जात तिकडं. मग आई तर जेवल्या ताट नाही धुत आणि मग शिनगिऱ्याचा ओरडा आला काय माया मोर इथं मग.
अगं होईल ट्रेन, तू आहे की.
हा मी आई मी कवर करू मातीत जाऊ तिकडं. लाज वाटते का खुशाल काय नाही येत कराय मग जेवलेलं भांड धुवायला नाही येत. आणि मग हे आणली करून. हा काय लाज पाहिजे तुझ्या जेवायला, एवढा कसा बिन लाज आहे?
लाज बी सोड, अख्ख्या पंचकुशीत अशी पोरगी नाही.
अरे काय बिन लाज आहे? काय मुर्दा हे बिया करे ग बाया, एवढी शाईने कायला करायचं रे? कोण धुवायचं आता त्याचं जेवलेलं भांड?
धुईल चट दमादमान.
मग कर आता तू स्वयंपाक कर ना ती कर जा तर.
जाऊ दे ना आई, ऐक की आई, लेकराचं ऐक की.
नाही नसते मी ऐकत, नाही नाही जमणार. मस्त ऐकलं.
मामाने शेंडी लावली नसती तर आणली नसती.
हा हम्म सांभाळा बाबा तुम्ही.
आता सांभाळ गाड्या, ती तुला सांभाळीन, टेन्शन नको घेऊ.
हा हा मला सांभाळाय पाहिजे, मी नसते कोणाला आता काय देत आणि घेत अजिबात नाही.
हा पण आता
माझं जेवतं भांड पाहिजे.
दारात आल्या लक्ष्मीला घरात घ्यावं लागतं, कसे असले तरी.
घेतलं की बाबा मस्त मीठ मावर उतरून.
मग आता जा घरात घेऊन तिला, जा.
हा जा तिला दाखव घरात जा.
ऐक माझं, हे नाही तू जा, मी गाडी बिडी लावून येतो जरा.
हम्म हा जा जा लाव जा ती गाडी बी लावून तिला बी न्या जा घरात दाखव करत आहे.
ही गाडी उन्हात तापण, नवीन नवीनच आणली. नाही तूच घेऊन जा आई, जा ना आई, तुला शपथ आहे माई.
हम्म
लेकराचं.
करीन ना आता, ते करून आणली मला स्वयंपाक नाही करायचा तिला तेवढं बी.
अगं पण घरात घेऊन जा म्हणतोय फक्त, जा घेऊन.
आता इतक्या लांबून आली ना बाई झाली तर जाता येणार काय, जा घरात.
उठ ना, हात धर,
चला ना प्लीज.
म्हणजे तुमचा हात.
हा बर.
इंग्लिश नको बोलू, हानीन मला, इंग्लिश येत नाही तिला.
हा आता काय बाबा, चल बाया.
हात धर, हात धर, चला लाडी गोड लाव की.
हा चल घरात.
हात धर, हात धर.
काय तर आहे बाई, करा आता स्वयंपाक
आ.
कशा आहेत तुम्ही?
पाणी लय जोरात.
च्या आईला चला, एकदा तर झालं जुगाड, जमलं आता, टेन्शन नाही. आईला सगळं समजवलं, आई गेली घरात घेऊन. आता मी जातो गाडी घेऊन, लावतो सावलीला. हा क्या पंचकृषीत अशी पोरगी नाही, आणि हे म्हणती पडून आणलंय बियात, आईला डोक्याला तापच झालाय हा. अरे आता आई रेडी झाली, आता टेन्शन नाही.